घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र सारंग रूममध्ये आलेला असतो आणि तो ओरडतो, काय दादा आज लग्नाची तयारी सुरू आहे आणि तू हे काम करत बसला. तर तो सांगतो की मी दूध आणायला चाललो आहे, कारण आपल्याकडचं दूध संपलं आहे आणि उद्या दूध लागणार आहे कार्यक्रमासाठी. तर मात्र त्याला ऋषिकेश म्हणतो, चल मी पण येतो. त्यानंतर इकडे मात्र आता रूममध्ये नाना अस्वस्थ असता आणि सुमित्रा तिथे येते आणि ती म्हणते, काय तुम्ही तोच विचार घेऊन बसलाय का? तर तेव्हा तो म्हणतो, काय करू, तो विचार जात नाही. आणि आता जानकीला तरी कसं विचारावं की हे सगळं बघितलंय का, तिला काही माहिती आहे का? तेव्हा जानकी तिथे येते आणि ती म्हणते, काय विचारायचं आहे मला? तर तेव्हा ती म्हणते, काही नाही अगं, तिथं तुझी खूप कौतुक करत होते ना म्हणून विचारायचं होतं. तर तेव्हा ती म्हणते, मी विचारू का नाना तुम्हाला? तर तेव्हा आता त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. ती विचारू लागते की आश्रमाचं नाव असं का आहे पी पी के, किंवा तिथली त्यांची आणि तुमची काय ओळख आहे, असे अनेक प्रश्न विचारू लागते. तेव्हा मात्र आता त्यांना खूपच टेन्शन येतं आणि इकडे मात्र सुमित्रा विषय टाळते आणि ती म्हणते, जा लवकर देवापुढे नारळ ठेव, किती लगन घराई आहे आणि किती कामं पडली आहे आणि तुम्ही काय तो आश्रमाचा विषय घेऊन बसला. त्यानंतर ती निघून गेल्यावर मात्र नानासुद्धा तिची हात जोडून माफी मागतात की खरंच आज मी घाबरलो होतो आणि चुकून काही बोललो असतो. तर त्यावर मात्र इकडं आश्रमामध्ये हिम्मतराव फाईल हातात घेऊन उभे असतात आणि नानासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे फाईलीची काळजी घ्यायला पाहिजे असं म्हणतात. पण फाईलवर खूप धूळ झाली म्हणून ती झटकण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात तिथे बाळाभाऊ येतो आणि त्यांना बघून मात्र ते म्हणतात, का तुम्ही इथे का आले? तुम्हाला सांगितलं ना ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला आम्ही स्वतःहून फोन करू आणि तुम्ही आता निघा बरं इथनं, असं सांगतो. सतत माणूस पाठवू नका. तेव्हा मात्र बाळाभाऊचं लक्ष त्या फाईलकडे जातं आणि तो म्हणतो, हो ठीक आहे, काही हरकत नाही. आणि त्यानंतर त्या फाईलचं नाव वाचल्यावर तो मनाशी म्हणतो, हीच फाईल लवकर मिळवायला हवी आणि तिथनं तो निघून जातो. त्यानंतर मात्र हिम्मतराव म्हणतो, हा माणूस खूप चालाक आहे, याच्यापासून जरा जपूनच राहायला हवं, काय करेल ना त्याचा नेमच नाही. आणि असं म्हणून तो ती फाईल व्यवस्थित पुन्हा कपाटामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे मात्र आता जानकी गुलाबला विचारते की हे कुठे आहे, तेव्हा तो सांगू लागतो की ते गावात गेले आहे, उद्या चुड्याचा कार्यक्रम आहे ना, तर खिरीसाठी दूध लागणार आहे, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. आणि जानकी मनाशी ठरवते, काय माहीत यांच्याशी कधी बोलणं होईल. आणि तेवढ्या शर्वरी तिथे येते आणि ती म्हणते, चला आपण देवापुढे नारळ ठेवू. तर आजी त्यांना अडवते आणि म्हणते, अगं हा मान ऐश्वर्याचा आहे. तर तेव्हा ती म्हणते, का मी नाही चाल? ती सांगते, अगं तू आता रणदिवे नाही ना त्यामुळे. त्यानंतर मात्र इकडे खूपच टेन्शन सुरू असतं, परंतु आता जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, हरकत नाही पण त्या मूळच्या रणदिवे आहे ना तर चालेल, असं म्हणून ती शर्वरीलाच घेऊन जाते आणि आजीला तिथे शांत करते. दुसरीकडे आजी मनाशी ठरवतात की ऐश्वर्याला आता हे सगळं सांगायलाच हवं, म्हणून ती ऐश्वर्याला शोधते. इकडे सयाजी काका ऐश्वर्याशी फोनवर बोलत असतात तेव्हा ते म्हणतात त्या लाल लाल फायलीचा शोध लागलेला आहे. तर आता ऐश्वर्या म्हणते पण ती फाईल आपल्याला उघडायचीच नाही आहे, ती फाईल फक्त आपल्याला ऋषिकेश आणि जानकीपर्यंत पोचवायची आहे. तर तेव्हा सयाजी काका म्हणतात म्हणजे असं म्हण ना की गंगा आपल्याला उलटी व्हायची आहे. तर तेव्हा ती म्हणते हो तसंच काहीतरी. इकडे आजी ऐश्वर्याला आवाज देते, त्यामुळे मी तुम्हाला नंतर फोन करते. ही आजी म्हणजे माझ्यासाठी हुकमी एक्का आहे, काही ना काही हिने माझ्यासाठी खबर आणली असेल. असं म्हटल्यावर मात्र आता सयाजी काकासुद्धा ठीक आहे म्हणून फोन ठेवतात. तिकडे आजी धावत पळतच ऐश्वर्याला आवाज देत येते आणि ऐश्वर्या म्हणते हळूहळू आजी काय झालं आहे? तेव्हा आजी सगळा घडलेला प्रकार सांगू लागते आणि ती म्हणते अगं नारळ ठेवायचा मान तर खरं तुझा आहे, पण जानकी मात्र स्वतःचंच पुढे पुढे करते. तर आता इकडे ऐश्वर्या मनाशी म्हणते की करू द्या त्यांना काय करायचं आहे ते, आता कुठला मान आणि कसला मान. त्यानंतर मात्र इकडे जानकी सांगते त्याप्रमाणे शर्वरी देवापुढे नारळ ठेवते आणि तेवढ्यात दोघींनी प्रार्थना करायला सुरुवात करतात आणि डोळे बंद असल्यामुळे तिथे तेवढ्यात ऐश्वर्या पोचते आणि ऐश्वर्या देवाचा दिवा खाली ठेवते आणि इथे जानकीला दुखापत पोचण्याऐवजी चुकून शर्वरीच्या पदराला आग लागते आणि त्यामुळे आता सगळेच जण खूप घाबरतात आणि शर्वरी मात्र आरडाओरडा करू लागते आणि हॉलमध्ये पळत सुटते. त्यानंतर आता जानकी तिचा पदर विझवण्याच्या प्रयत्नामध्ये आपल्या हातानेच तो पदर विझवते आणि त्यामुळे तिचा हात थोडा भाजतो आणि घरातले सगळेजण खूप घाबरतात. इकडे मात्र शर्वरीच्या पदराची आग शांत होते आणि त्यानंतर मात्र ती आईला जाऊन मिठी मारते. परंतु इकडे आता जानकीचे हात खूप भाजलेले असतात आणि तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि तो सुद्धा त्यांची मदत करतो आणि जानकी तुला काही जास्त त्रास होतोय का असं तो विचारतो. तेव्हा ती म्हणते नाही मी ठीक आहे, शर्वरी वंश तुम्ही ठीक आहात ना असं म्हणून ती शर्वरीला विचारते. तेव्हा शर्वरी म्हणते हो वहिनी मी ठीक आहे, पण तू ठीक आहेस ना? तर त्यावर जानकी म्हणते हो मी पण ठीक आहे, फक्त थोडंसं भाजलं आहे बाकी काही नाही. तर तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो गुलाब एक बाऊल घेऊन ये आणि त्यामध्ये आता मात्र ऋषिकेश तिचे हात अगदी दुधानेच धुतो. त्यानंतर मात्र तिची आग थोडीशी शांत होते पण ती खूप नाराज होते आणि ऋषिकेश म्हणतो काय झालं जानकी? तेव्हा ती म्हणते काही नाही, पण खूप आग्रहाने ती सांग खूप आग्रह केल्यानंतर ती सांगू लागते की माझी मेहंदी पुसल्या गेली. त्यामुळे मात्र ती नाराज होते आणि घरातल्यांनाही सगळं वाईट वाटतं की खरंच आज हिची मेहंदी होती आणि हे सगळं काय घडलं. तेव्हा मात्र ऋषिकेश तिचा हात बघतो आणि तो म्हणतो पण जे खरं तुझ्या आयुष्यामध्ये असायला पाहिजे ते कायम तसंच आहे, त्यामुळे तिला काही कळत नाही. आणि तो म्हणतो हे बघ मेहंदी पुसली तरी माझं नाव तसंच्या तसंच आहे. आणि ते बघितल्यावर मात्र तिलाही खूप आनंद होतो आणि त्यावर मात्र आता सगळेही खूप खुश होतात आणि ऋषिकेश मात्र जानकीला जवळ घेतो. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश स्वतः जानकीच्या हातावर मेहंदी काढतो आणि मेहंदी काढताना मात्र सगळे घरातले त्या दोघांना खूपच चिडवत असतात की बघा खरंच एकमेकांचं किती प्रेम आहे. तर त्यावर मात्र जानकी नको म्हणत असते, बास झाली आता एवढी मेहंदी, परंतु ऋषिकेश पण काही ऐकायला तयार नसतो आणि त्यांचा मेहंदीचा कार्यक्रम सुरूच असतो. इकडे ऐश्वर्या म्हणू लागते, आता ह्या लग्नानंतर मात्र तुमचं अगदी आयुष्यच रंग रंगून जाणार आहे. तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात. तर तेव्हा ती म्हणते, म्हणजे या नवीन लग्नानंतर तुमचं आयुष्य अगदी छान रंगून जाणार आहे. तर तेव्हा मात्र सगळेजण खूप हसतात आणि पुन्हा जानकी आणि ऋषिकेशला चिडवू लागतात. इकडे मात्र मेहंदीचा कार्यक्रम खूपच सुंदर झालेला असतो आणि जानकी पुन्हा तिच्या हातावर मेहंदी काढते आणि त्यानंतर मात्र आता ऋषिकेश पण थोडासा शांत होतो. इकडे सारंगसुद्धा दोघांना खूप चिडवू लागतो की बघा आता ही मेहंदी मात्र खूप छान रंगणार आहे. त्यानंतर आता शर्वरी म्हणते, हो बरोबर आहे, पण दादा एका हातावर मेहंदी नाही काढायची, दोन्ही हातावर मेहंदी काढायला पाहिजे. तेव्हा ऋषिकेश मात्र त्या गोष्टीला होकार देतो आणि इकडे जानकीसुद्धा मेहंदी काढण्यासाठी तयार होते. त्यानंतर मात्र आजीसुद्धा सगळं काही बघत असते आणि ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते की रामसीता काय, रामसीता म्हटल्यावर मात्र ह्यांना खरं तर वनवासाला जायलाच हवं. इकडे मात्र सगळेजण मेहंदीच्या कार्यक्रमाच्या उत्साहामध्ये असतात आणि नानांना मात्र थोडंसं टेन्शन आलेलंच असतं. इकडे आता घरातला सगळा कार्यक्रम सुरू असताना मात्र सारंग पुन्हा दोघांना चिडवत असतो आणि त्यानंतर मात्र आता जानकी म्हणते, बस करा आता खूप काढली मेहंदी. त्यानंतर जानकी तिथनं आपला हात बाजूला करते आणि शर्वरी म्हणते, बघू मला काय किती मेहंदी काढली आहे, कशी काढली आहे. त्यामुळे ती मेहंदी बघते आणि त्यानंतर तिलाही मेहंदी आवडते आणि जानकीसुद्धा तिथनं उठून जाते. पुढील भागात आपण बघणार आहोत की जानकी तिच्या रूममध्ये आवरत असते, तेवढ्यात तिच्या रूमचा दरवाजा वाजतो आणि फुलांची बॉक्स घेऊन एक व्यक्ती आलेला असतो आणि तो बॉक्स ठेवताना त्या व्यक्तीचा चेहरा जानकी बघते, तर तोच व्यक्ती असतो जो तिला सतत सावध करत असतो. तो व्यक्ती म्हणतो, आता फक्त तुम्हाला आश्रमातली लाल फाईल तपासून बघायची आहे, म्हणजे सगळं सत्य तुमच्यासमोर येणार आहे. आणि असं म्हणून मात्र तो तिथनं पुन्हा पळून जातो. आता मात्र जान जानकीच्या मनामध्ये ती फाईल ओपन करून त्यामध्ये काय पुरावे आहे हे सगळं बघण्याचा तिचा मनामध्ये विचार असतो. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.